एक डिसेंबरपासून संपूर्ण राज्यामध्ये दुचाकी वाहनांसाठी पाच कडक नियम लागू होणार आहेत. जर आपण या नियमांचं पालन केलं नाही तर आपल्याला वीस हजार रुपये दंड बसू शकतो आणि आपलं ड्रायव्हिंग लायसन देखील कॅन्सल होऊ शकतो. त्यामुळं संपूर्ण दुचाकी वाहन चालकांसाठी हे पाच नियम जाणून घेणं अतिशय गरजेचं आहे. राज्यामध्ये पंचवीस नोव्हेंबरपासून सर्वत्रच दुचाकी वाहन चालकांची चेकिंग चालू होणार आहे. आपल्याकडे फक्त ड्रायव्हिंग लायसन आणि हेल्मेट असणं एवढंच गरजेचं नाही, कारण की सरकारने आता पाच कडक नियम लागू केले आहेत. आपण जर हे नियम मोडले तर आपल्याला हजारो रुपयाचा दंड बसू शकतो. बरीचशी लोकं अशी असतात ज्यांना वाटतं की आपल्याला कोणताही दंड बसलेला नाही, पण आता ऑनलाईन पद्धतीने देखील आपल्या नावावरती गाडी असली तर आपल्यावरती दंड बसू शकतो, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. एक डिसेंबरपासून हे पाच कडक नियम लागू होणार आहेत. यामधील पहिला आणि दुसरा नियम जवळजवळ पंच्याण्णव टक्के लोक हा नियम मोडत असतात, पण आता आपल्याला नियम मोडून चालणार नाही. अगोदरच्या वेळेस आपण नियम मोडला तरी आपल्याकडून पैसे वसूल केले जात नव्हते, कारण की त्यावेळेस ऑनलाईन पद्धत नव्हती. पण आता आपण नियम मोडला, आपल्या गाडीचा फोटो जरी काढला तर तो दंड आपल्या नावावरती पडतो आणि काही करून आपल्याला तो दंड भरावा लागतो. त्यामधील तिसरा आणि चौथा नियम असा आहे ज्यामुळे आपल्याला जवळपास वीस हजार रुपयाचा दंड बसू शकतो, कारण की त्या नियमाचं पालन जवळजवळ पन्नास टक्के लोक करत नाहीत. मधील पाचवा नियम असा आहे ज्यामुळे आपल्याला जेल देखील होऊ शकते, कारण की हे पाच नियम आता एक डिसेंबरपासून लागू होणार आहेत. तर आपणही दुचाकी वाहन चालवत असाल किंवा आपल्याकडे टू व्हीलर असेल तरी देखील आपल्याला एक डिसेंबरपासून लागू होणाऱ्या या पाच नियमाबद्दल पूर्ण माहिती असणं आवश्यक आहे, नाहीतर आपल्याला एक डिसेंबर नंतर जास्त दंड भरावा लागेल. आजकाल मोठ्या प्रमाणामध्ये चोरीचं प्रमाण, अपघाताचं प्रमाण वाढलंय आणि त्यामध्ये जास्त करून टू व्हीलरवाल्यांचं प्रमाण जास्त असतं. टू व्हीलरवाल्यांचे जास्त अपघात होतात. चोरी जरी झाल्या तरी त्या टू व्हीलर गाड्यांच्या होतात आणि टू व्हीलर गाड्यांवरतीच चोरी केली जाते. त्यामुळे या सर्व गोष्टी बारकाईने लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने एक डिसेंबरपासून पाच कडक नियम लागू केलेत. आता यामधील दोन नियम अगोदरच होते, पण यामध्ये तीन नियम मात्र नवीन आहेत. पंचवीस नोव्हेंबरपासून महाराष्ट्रातील सर्व वाहनांची चेकिंग सुरू होणार आहेत. हे नियम एक डिसेंबरपासून लागू होणार आहेत, कारण की आपल्याला पाच दिवस अगोदरच सूचना मिळतील. या पाच नियमाचं पालन करणं गरजेचं आहे आणि आपल्याला ही कागदपत्र पण आता जवळ ठेवावं लागतील. आजकाल दुचाकी वाहन हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, त्यामुळे हे पाच नियम प्रत्येकाने पाळणं गरजेचं आहे. अगोदर आपण टू व्हीलर घेऊन चाललो तर आपल्याला ट्रॉफिक सिग्नलवरती ट्रॉफिक पोलीस अडवायचे, आता तसं होत नाही. आपण जर एखादा नियम मोडला तर आपल्या गाडीचा फोटो काढला जातो आणि त्यामार्फत आपल्याला ऑनलाईन दंड बसतो. आता ते पाच कोणते कडक नियम आहेत ते आपण जाणून घेऊ. गेल्या काही वर्षा अगोदर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, आपण जर एखादा ट्रॉफिकचा नियम मोडला तर आपल्याला रोडवरतीच ट्रॅफिक पोलीस थांबवायचे, आपल्याकडे सर्व कागदपत्राची चेकिंग व्हायची, त्यानंतर आपल्याकडून दंड घेतला जायचा. आजची परिस्थिती फार बदलली आहे. आपल्या गाडीच्या नंबर प्लेटचा फोटो जरी काढला तरी आपल्याकडं कोणती कोणती कागदपत्र व्हॅलिड आहेत, कोणती कागदपत्र एक्सपायर झाली याची संपूर्ण माहिती मिळते. आणि जर एखादं कागदपत्र नसेल किंवा एखादा डॉक्युमेंट्स एक्सपायर झाला असेल तर त्या संदर्भामध्ये आपल्याला लगेचच ऑनलाईन दंड पडतो आणि त्याचा मेसेज देखील आपल्याला येतो. पण आत्ता तर एवढी परिस्थिती बदलली आहे, वाहतूक विभागामार्फत ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात येतोय, ज्यामुळं लांब लांबपर्यंत आपली गाडी असली तरी देखील आपल्या गाडीचा फोटो काढला जातो, त्यावरूनच आपल्याला दंड बसतो. पण आता एक डिसेंबरपासून हे सर्व चेंज होणार आहे. आणखीन पाच कडक नियम लागू होणार आहेत. त्यामधील दोन नियम जुने आहेत तर तीन नियम अतिशय नवीन आहेत. आता आपण त्या नियमाबद्दल सविस्तर जाणून घेऊ. एक डिसेंबरपासून लागू होणारे हे पाच नियम, या नियमाचं आपल्याला पालन तर करायचंच आहे, त्याचबरोबर आपल्याला दोन कागदपत्र नेहमी आपल्या जवळ ठेवायची आहेत, जेणेकरून आपल्याला दुचाकीवरती कोणत्याही प्रकारचा दंड लागणार नाही. एक डिसेंबरपासून लागू होणारे हे पाच नियम अत्यंत कडक आहेत. त्यामुळं ज्या ज्या लोकांकडे टू व्हीलर आहेत, जी लोकं दुचाकी वाहन चालवतात, त्या प्रत्येक व्यक्तीला हे पाच नियम माहिती असणं आवश्यक आहे. त्यामध्ये फक्त पुरुषच नाही तर ज्या ज्या महिला स्कूटी चालवतात त्यांना देखील हे नियम लागू होणार. या नियमामध्ये सर्व दुचाकी वाहनांवरती हा दंड आकारला जाणार आहे. मग त्यामध्ये आपली स्कूटर असो किंवा गिअरवाली बाईक असो किंवा आत्ताच्या आलेल्या ई व्ही गाडी असो किंवा सी एन जीवरती चालणाऱ्या टू व्हीलर असो, प्रत्येक वाहनांवरती हा दंड लागणार आहे. जर आपण या पाच नियमांचं पालन केलं नाही तर, पाच नियम जर आपण व्यवस्थित लक्षात घेतले नाही तर आपल्याला वीस हजार रुपये दंड लागू शकतो. याशिवाय आपलं ड्रायव्हिंग लायसन हे कॅन्सल होऊ शकतो. त्यामुळं सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. आता यामध्ये बऱ्याचशा लोकांना असं वाटत असेल, आपण बऱ्याच वेळा ट्रॅफिक पोलिसांसमोर चुकून पळून जातो किंवा त्यांच्यापासून लपून जातो, अशा परिस्थितीमध्ये आपल्यावरती दंड लागणार नाही. पण आता तुमच्या गाडीचा नंबर प्लेटचा फक्त फोटो जरी निघाला तर तुमच्याबद्दल संपूर्ण माहिती मिळते. त्यामध्ये तुमचं ड्रायव्हिंग लायसन आहे की नाही, तुमच्या गाडीचा Insurance आहे की नाही इत्यादी गोष्टी फक्त तुमच्या नंबर प्लेटवरून माहिती होतात. अगोदर याच गोष्टी ट्रॅफिक पोलीस आपल्याला रस्त्यावरती अडवून आपल्या सर्व कागदपत्राची तपासणी केली जायची, त्यानंतर आपल्याला दंड आकारला जायचा. पण आता तसं होणार नाही. तुम्ही जर या पाच नियमांचं पालन केलं नाही तर आपल्याला ऑनलाईन दंड पडेल. यामध्येही बरेच लोक म्हणतात आपण ऑनलाईन दंड भरला नाही तर काय होईल. बरेचशी लोक ऑनलाईन दंड भरायला टाळाटाळ करतात, पण आपल्याला वारंवार मेसेज येत असतो त्याला जो काही ऑनलाईन दंड लागला तो लवकरात लवकर भरावा. पण लोक या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. आता जर आपण तशी चूक केली तर आपलं ड्रायव्हिंग लायसन कॅन्सल होईल. एवढंच काय, आपली गाडी देखील जप्त होऊ शकते. त्यामुळे चुकूनही एक डिसेंबरपासून या पाच नियमाचं कडक पालन करा. आता आपण एक एक करून त्या पाच नियमाबद्दल सविस्तर जाणून घेऊ. आता या नियमामधील महत्त्वाचा नियम म्हणजे तो अगोदर ट्रॅफिक पोलिसांमार्फत नियमामध्ये धरला जात नव्हता, तो म्हणजे H S R P number plate. याच H S R P number प्लेटमध्ये आता मोठा बदल झाला आहे. आणखीन चार नियम आहेत, त्याबद्दलही आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. पण अगोदर H S R P number प्लेटबद्दल सविस्तर जाणून घेऊ. गेल्या सहा महिन्या अगोदरच राज्य सरकारमार्फत हा नियम काढण्यात आला आहे. प्रत्येक टू व्हीलर, प्रत्येक फोर व्हीलरवरती आता H S R P number plate असणं आवश्यक आहे. H S R P number plate म्हणजे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, हाय सिक्युरिटी नंबर प्लेट. ही नंबर प्लेट आता बऱ्याचशा लोकांनी लावलेली देखील आहे, पण अजूनही काही लोक असे आहेत ज्यांनी ही H S R P number plate लावलेली नाही. तर आता एक डिसेंबर नंतर आपल्या गाडीवरती H S R P number plate दिसली नाही तर आपल्याला याच्यावरती जास्त दंड भरावा लागेल, कारण की राज्य सरकारने सांगून देखील आपण H S R P number plate लावली नसेल तर आपल्याला दंड तर बसणारच. आता जे पुढचे चार नियम आहेत त्याबद्दल बऱ्याचशा लोकांना माहिती देखील आहेत, पण त्या नियमामध्ये आता थोडासा बदल झालेला आहे. बरीचशी लोकं आपली दुचाकी वाहन स्टायलिश दिसावी म्हणून त्याच्यावरती स्टायलिश नंबर प्लेट लावतात. नंबर प्लेट वेगवेगळ्या डिझाईनमध्ये असते, पण आता जर एक डिसेंबरपासून आपल्या दुचाकी वाहनावरती वेगळ्या डिझाईनची नंबर प्लेट असेल तर आपल्याला याच्यावरती दोन हजार रुपये दंड भरावा लागणार. त्याऐवजी आपल्या गाडीवरती H S R P number plate असणं गरजेचं आहे. याच्यानंतर दुसरा नियम आहे तो हेल्मेटबद्दल. आता हेल्मेटबद्दल सर्वांनाच हा नियम माहिती आहे, पण आता या नियमामध्ये बदल झाला. अगोदर जर आपण हेल्मेट घातलेलं नसेल तर आपल्याकडे पाचशे रुपये दंड घेतला जायचा, पण आता जर आपण बिना हेल्मेट घालता टू व्हीलर चालवताना सापडला तर आपल्याला एक हजार रुपये दंड बसणार. याशिवाय आपलं ड्रायव्हिंग लायसन तीन महिन्यासाठी कॅन्सल होऊ शकतं. तर यामधील तिसरा नियम म्हणजे जर आपली दुचाकी आपण एखाद्या अल्पवयीन मुलाला चालवायला दिली आणि अशामध्ये जर ट्रॅफिक पोलिसांनी त्याला पकडलं किंवा त्या गाडीवरती दंड लागला तर हा दंड गाडीच्या मालकावरती लागणार. म्हणजेच आपण कोणत्याही अल्पवयीन मुलाला गाडी चालवायला द्यायची नाहीये. विशेष म्हणजे ज्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन नाही त्यांना तर मुळातच द्यायची नाही. त्याच्यामध्ये आता चौथा नियम म्हणजे आपल्या गाडीची पी you see. बरीच लोकं गाडी चालवतात, पी you see expire होऊन जाते तरी देखील काढत नाही. तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे गाडीच्या नंबर प्लेटचा फोटो जरी ट्रॅफिक पोलिसांकडे गेला तर संपूर्ण माहिती त्यांना मिळते. पी you see expire झालेली आहे, Insurance एक्सपायर झालेला आहे. त्याच पी you सीवरती आपल्याला दीड हजार रुपयाचा दंड लागू शकतो. त्यामुळे जर आपली पी you see expire झाली असेल तर लगेच रिन्यू करून घ्या. त्यानंतरचा पाचवा नियम म्हणजे जर आपण मद्यसेवन करून गाडी चालवत असाल आणि अशामध्ये ट्रॅफिक पोलिसांनी अडवलं तर यामध्ये आपल्याला पाच हजार रुपये दंड लागू शकतो. पण जे काही नियम सांगितले ते अतिशय महत्त्वाचे, त्यामुळे या नियमांचं पालन करा. एकतर आपल्या गाडीवरती H S R P number plate असणं आवश्यक आहे, गाडी नेहमी हेल्मेट घालून चालवावी, पी you see expire नसावी, Insurance एक्सपायर नसावा, कधीही दारूचं सेवन करून गाडी चालवू नये आणि अल्पवयीन मुलांना कधीही आपली गाडी देऊ नये.